नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कान्हे-नायगाव ग्रामपंचायत कार्यालय तालुक्यामध्ये एक आदर्श ठरत आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरामध्ये पर्यावरण पूरक असे म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या पद्धतीनं जे सुसज्ज अशी रंगरंगोटी केलेली आहे. ग्रामनिधीमधनं 1 कोटी 10 लाखामध्ये या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय उभारलेलं आहे. या कार्यालय इतकं सुसज्ज आहे. कार्यालयाच्या परिसरामध्ये हिरवीगार वनराई आहे. नागरिकांना बसण्यासाठी झाडाखाली कट्टे बांधलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी उद्बोधन करणारे वाक्य लिहिण्यात आलेले आहेत. आज 6 जून हा राज्याभिषेक सोहळा, राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त या ठिकाणी भगवा ध्वज फडकवण्यात आलेला आहे. एकदम सुसज्ज आणि एक आदर्शवत कार्यालय बनवलेलं आहे. यामध्ये जे ग्रामपंचायतीची स्थापना आहे 1958ची आणि आतापर्यंत झालेले सरपंच, त्याचबरोबर इथून प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारानंतर या ठिकाणी आलेले जे नागरिक आहेत त्यांना बसण्यासाठी बैठक हॉल आहे, वेटिंग रूम आहे. त्याचबरोबर कामकाज कक्ष आहे. यामध्ये असणारे जे क्लर्क आहेत त्यांचा हॉल आहे. यानंतर जे टॅक्स भरण्यासाठी कॅशियर, ग्रामविकास अधिकाऱ्यासाठी विशेष हॉल आहे, सरपंच हॉल आहे, सभागृह आहे, उपसरपंच हॉल आहे आणि सर्व सुसज्ज आणि अद्ययावत या ठिकाणी हॉल आहेत आणि कक्ष आहेत. त्याचबरोबर रेकॉर्ड रूम आहे आणि ते एकदम सुसज्ज. तर या ठिकाणी जे कान्हे-नायगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आहेत संतोष शिंदे सर, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. सर, काय सांगाल की हे जे कान्हे-नायगाव ग्रामपंचायतीचं कार्यालय एक तालुक्यामध्ये आदर्शवत बोललं जाते, काय सर?
सर, कसं आहे, वेळेनुसार किंवा टायमानुसार प्रत्येक कार्यालयाने बदल करणं अपेक्षित आहे. तर त्यानुसार ग्रामपंचायतीने पण सध्या जे काय ऑनलाईन सेवा वगैरे आहेत आणि लोकांचे जे काय मागण्या असतात त्याप्रमाणे एक सुसज्ज असं कार्यालय ग्रामपंचायतीने हातात घेतलं होतं. तर ते आता पूर्ण देखील झालेलं आहे. तर या पूर्ण करण्यामागे आमचे वरिष्ठ कार्यालयाचे अधिकारी असतील, आमचे ग्रामपंचायत प्रशासनाची संपूर्ण बॉडी असेल, सरपंच असतील, गावकरी असतील, यांचासुद्धा सहभाग तितकाच चांगला होता आणि त्या हिशोबाने मग हे कार्यालय आम्ही असं सुसज्ज बनवलेलं आहे.
एकूण किती स्क्वेअर फूट आहे आणि काय काय विशेष सुविधा उपलब्ध आहेत?
यामध्ये आम्ही एक 4200 स्क्वेअर फूटमध्ये हे पूर्ण अद्ययावत असं कार्यालय केलेलं आहे आणि त्यामध्ये संपूर्ण फंड हा ग्रामपंचायतीचाच ग्रामनिधी वापरलेला आहे. म्हणजे त्यामध्ये फर्निचरचं काम असेल किंवा बिल्डिंग वर्क्स असेल, या सर्व कामामध्ये ग्रामपंचायतचाच खर्च आहे. म्हणजे यामध्ये एक फर्निचर आणि बांधकाम मिळून 1 कोटीची 10 लाखापर्यंतचा खर्च आहे.
साधारण किती खर्च झाला? तर आता या ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच विजय वामनराव सातकर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर मुळामध्ये अशी स्पेशल कॅबिन म्हणलं की एक मोठं सरकारी कार्यालय वाटतं. हे कान्हे ग्राम सचिवालय आहे आणि या सचिवालयाचे जे सरपंच आहेत आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल की हे जे आपलं ग्रामपंचायत कार्यालय आहे एक तालुक्यामध्ये आदर्श आहे आणि सुसज्ज आहे, काय सांगाल?
प्रथमतः ग्रुप ग्रामपंचायत कान्हे हे साधारणतः 4.5 वर्ष आपला कार्यकाल ग्रामपंचायतीचा पूर्ण करत असताना कान्हे ग्रामपंचायतीने या ठिकाणी एक अद्ययावत असं ग्रुप ग्रामपंचायतीचं कार्यालय या ठिकाणी साधारण 1 कोटी 10 लाख लक्ष रुपये खर्च करून या ठिकाणी बनवलेलं आहे. ह्या कार्यालय बनवत असताना एक कान्हे गाव आणि त्या गावातील एक चांगल्या प्रकारचं ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय, ग्राम सचिवालय असावं हा आमच्या सर्वच ग्रामपंचायतीतील सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील यांचा एक मानस होता. आणि ते गावाच्या नावाप्रमाणे ज्या पद्धतीने मावळ तालुक्यामध्ये 4-2 ग्रामपंचायती आहेत की ते त्या मोठ्या ग्रामपंचायती म्हणून आपण पाहतो आणि त्यामध्ये ही अग्रक्रमाने ग्रामपंचायत असणारी कान्हे ग्रामपंचायत आहे. आणि या ठिकाणी 1 कोटी 10 लाख रुपये खर्च करून हे ग्रुप ग्रामपंचायतीचं कार्यालय सुसज्ज आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे. हे मावळ तालुक्याला ग्रामपंचायत दिशादर्शक राहील अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी काम केलं आहे. या ठिकाणी क्लार्कसाठी व्यवस्था आहे, ग्रामसेवकांसाठी सेपरेट व्यवस्था आहे, ग्रामपंचायत सरपंचांसाठी व्यवस्थित अशी केबिन आहे. कार्यालयामध्ये ज्या ठिकाणी उपसरपंचांना कार्यालय आहे, एक चांगल्या प्रकारचं मीटिंग हॉल आपण म्हणतो तोही त्या ठिकाणी आपण केलेला आहे. आणि समोरचा जर भाग पाहिला तर त्या ठिकाणी एकदम दुर्लक्षित असं पटांगण होतं. त्या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारचं व्यवस्थित असं पटांगण त्या ठिकाणी केलं आणि ते पटांगण करत असताना गावातील सर्वच जे नागरिक आहेत त्या नागरिकांचं वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांना घेता येतात आणि त्याचा तो त्यांना फायदा होईल. मी हे सर्व सांगत असताना ह्या कामाची जी प्रेरणा आहे ती या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून साधारण 4.5 वर्ष आम्ही या गावाचा सर्वांगीण विकास करत असताना साधारण ग्रामपंचायतीच्या 9 थीम असतात आणि त्या 9 थीमवरती काम करणं अपेक्षित असतं आणि त्या माध्यमातून आम्ही 9 थीमवरती सातत्याने काम करतोय. आपण पाहता ग्रामपंचायतीच्या माध्यमामध्ये काम करत असताना मी साधारणतः 10 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये काम करतोय. या ठिकाणी जर मेन जर पाहिलं तर क्लार्क आणि ग्रामसेवक आणि सरपंच आणि सरपंचावर असणारे ग्रामपंचायतीची बॉडी या सर्वांचा जर एकमत जर झालं तर 100% गावाचा विकास होतो, आपल्या भागाचा विकास होतो आणि आपण एक नाविन्यपूर्ण काम जे मावळ तालुक्यामध्ये कुठेही आपल्याला दिसणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही वेगवेगळ्या विभागात केलेलं आहे. आता त्यामध्ये ग्रामपंचायत, ग्राम सचिवालय हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि त्या ठिकाणी आपण सर्व पाहिलं की कशा पद्धतीने आपण हे उभं केलं. असं प्रत्येक 15 दिवसानंतर कान्हे ग्रामपंचायतीने 4.5 वर्षामध्ये ज्या ज्या भागात काम केलेलं आहे आणि वेगळं काम केलं, नाविन्यपूर्ण जे काम केलेलं आहे ते आपण प्रत्येक भागामध्ये विभागवार आपण तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार आहोत. त्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेची जी शाळा आहे ती या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये एक स्कीम उभी केली होती. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये ज्या शाळा आहेत त्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये तालुक्यावाईज त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले. त्या प्रतिनिधींच्या माध्यमातून शाळांची साधारण मावळ तालुक्यातील 8 ते 9 शाळा त्यामध्ये त्यांनी घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये सगळ्या शाळांचे कॉम्पिटिशन झाले. मावळ तालुक्यामध्ये कान्ह्याची जी शाळा आहे ती 700 विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतायत. एवढे मोठी पटसंख्या कोणत्याही शाळेमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही. आणि ती शाळा आपण एक अद्ययावत शाळा आपण त्या ठिकाणी उभी केली आणि साधारणतः 1 ते 1.5 कोटी रुपयाचा CSR आपण त्या ठिकाणी आणला. तो एक आपण एक 15 दिवसामध्ये ज्यावेळेस शाळा सुरू होईल त्यामुळे त्या ठिकाणी आपण स्वतः जाऊन ते शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, पालकवर्ग असेल, ते तुम्हाला सविस्तर त्या ठिकाणी आपण काय केलं आहे आणि कशी ही शाळा मावळ तालुक्यामध्ये पहिल्या नंबरला आली आणि जिल्ह्यामध्येही ही शाळा कशी पुढं आहे, कशी अद्ययावत आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कशा पद्धतीने टेक्नॉलॉजी आपण वापरून विद्यार्थ्यांना ह्या आधुनिक युगामध्ये टिकतील आणि त्यांना त्या पद्धतीचं शिक्षण मिळेल, कसं मिळेल हेही काम आपण त्या ठिकाणी केलं. मी वारंवार या ठिकाणी त्या गोष्टीचा उल्लेख करीन. हे जे काम करतोय आणि हे जे काम करत असताना ज्यांचं मोलाचं सहकार्य आणि जी व्यक्ती आमच्या मागे उभी आहे ती मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी ह्या अशा अनेक गोष्टी आम्हाला दिल्यात. त्यामध्ये जलजीवनची 5 कोटीची स्कीम त्यांनी आम्हाला दिली, ती आमची स्कीम पूर्णत्वास जाते. ती मी सविस्तर पुढल्या भागामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने स्कीम राबवली आणि कशा पद्धतीने ह्या गावाला स्वच्छ पाणी आणि 100% नळामधून आपण भरपूर पाणी लोकांना कसं मिळणार आहे त्याचंही आपण त्यामध्ये विस्तारित आपण त्यामध्ये सांगणार आहोत. त्यानंतर आपण एक बौद्ध वस्तीमध्ये मावळ तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं बौद्ध विहार कुठेही तुम्हाला पाहायला भेटणार नाही, तर ते बौद्ध विहार आपण त्या ठिकाणी उभं केलं. त्या ठिकाणी तशीच पद्धत आहे. 10 लक्ष रुपयाचा निधी माननीय आमदार साहेबांनी त्यांच्या निधीमधून आम्हाला दिला. त्यानंतर साधारण 60 ते 70 लाख रुपयाचा निधी आम्ही कोणतंही काम करत असताना त्या समाजाचे 15% आहेत म्हणून तेवढाच निधी वापरायचा ही आमची कधी भावना नाही आणि राहणारही नाही. तीही लोकं आपल्याबरोबर आणि आपल्या ग्रामपंचायतीचा एक भाग आमच्याबरोबर त्यांचं एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून ते काम करतायत ताई, त्या मनीषाताई ओवाळ, त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि त्या समाजाच्या सर्व लोकांनी आम्हाला सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं जर कोणतं काम असेल तर आमचं बौद्धविहाराचं काम तुम्ही करून द्या. ते काम आपण पूर्ण केलेलं आहे. पुढल्या भागामध्ये त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर साधारणतः ग्रामपंचायतीचे 60 लाख रुपये आणि आमदार साहेबांची 10 लाख रुपये आणि त्यांना त्या समाजातील नागरिकांनी मागणी केल्यानंतर स्वतःच्या किशव्यातनं 30 ते 40 हजार रुपयाचा एक सागवानी दरवाजा त्या ठिकाणी आपण साधा दरवाजा धरला होता. आमदारांनी विचारलं, त्यानंतर त्यांनी सांगितलं जवळजवळ 30 ते 40 हजार रुपयाचा सागवानी दरवाजा त्या एक भव्य दिव्य बौद्ध विहाराला आपण त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून दिले. आणि आत्ताच काल पर्यावरण दिन झाला. आपण नुसती झाडं लावण्यासाठी फोटो काढतो, बरं, झाडं कोणी जगवत नाही आणि फक्त प्रसिद्धीसाठी पळत असतो, परंतु ही ग्रामपंचायत अशी आहे की साधारण 600 झाडं आपण 2 वर्षामध्ये जगवली. ती जगवत असताना 12 फुटाची झाडं आम्ही त्या ठिकाणी घेतली, व्यवस्थित खड्डे खणले, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लागणारं जे काही खत वगैरे आहे ते आम्ही व्यवस्थित प्रमाणात त्या ठिकाणी दिले. पावसाळ्यात हवेमध्ये झाडं 12 फुटाची एक साईडला कलू नये म्हणून त्यासाठी त्या ठिकाणी आपण लाकडी बांबू लावला. त्याच्यानंतर महिंद्रा कंपनीने आपल्याला त्याला गार्ड दिले होते, ते गार्ड लावले आणि आज आपण 600 झाडं त्या ठिकाणी जगवलेली आहेत. आणि ते पुढल्या एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ती 600 ते 700 झाडं कान्हे परिसरामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. आणि भविष्यात आम्ही साधारण जून महिन्याच्या मध्यावरती किंवा पाऊस सुरू झाल्यानंतर परत 600 झाडं ते 700 झाडं आम्ही या ठिकाणी जगवणार आहोत. अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. तर आपण जर विचार केला तर कमीत कमी 4 ते 5 आमच्या ठिकाणी आमच्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये अंगणवाड्या आहेत. लहान मुलांच्या अंगणवाड्या जवळजवळ 2 ते 3 अंगणवाड्या आम्ही आमदार साहेबांच्या फंडातनं आणि ग्रामपंचायत निधीतनं चांगल्या प्रकारच्या अंगणवाड्या नवीन बनवल्यात. आणि त्या ठिकाणी जर पाहिलं तर सगळी व्यवस्था तुम्हाला त्या ठिकाणी पाहावयास मिळेल. अनेक ठिकाणी आपण पाहतो मावळ तालुक्यामध्ये या मशानभूमी जे आहेत ते प्रश्न फार गंभीर आहेत. त्या ठिकाणी तुम्ही कान्ह्यामध्ये इंद्रायणी नदीवर असणारे मशानभूमी पहा, ओढ्यावरती आम्ही एक मशानभूमी बांधलेली आहे ती पहा. त्या ठिकाणी लाईट, पाणी आणि झाडं आणि लोकांना बसायला व्यवस्थित एक शेड, अशा पद्धतीचं सुसज्ज अशी मशानभूमी दोन्ही ठिकाणी आम्ही त्या करून घेतल्या. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर संपूर्ण गावामध्ये सुशोभीकरणाचं काम आपण केलं. त्यामध्ये गावामध्ये पेंटिंग असेल, सुविचार असतील, पेविंग ब्लॉक असतील. शाळेच्या परिसरामध्ये 50 वर्षे रस्ता नव्हता, त्या ठिकाणी आपण रस्ता करून दिला. आणि साधारण लाखो करोडो रुपयाच्या रस्त्याचा निधी माननीय सुनीलांना शेळके यांच्या माध्यमातून असेल, खासदार श्रीरंग बारणे यांच्या माध्यमातून असेल, मावळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे सभापती बाबुराव वायकर असतील किंवा ग्रामपंचायत निधी असेल, करोडो रुपयाचे निधी रस्त्यासाठी तेही पुढल्या भविष्याच्या एपिसोडमध्ये तुम्हाला दाखवण्यात येईल की कुठे कुठे रस्ते, किती रस्ते केलेले आहेत. तर अशी 1 करोड रुपयाचे निधी आपण या ठिकाणी निधी आणला आणि ते काम पूर्ण करून घेतलेलं आहे. आता ग्रामपंचायतीचे नाविन्यपूर्ण 2 कामं या ठिकाणी प्रगतीपथावरती आहेत. त्यामुळं आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आज महाराजांचा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळाचा दिवस आहे आणि आज ग्रामपंचायत आणि सर्व शासकीय ठिकाणी राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. कान्ह्यामध्ये सबंध जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं शिवस्मारक नसेल, अशा पद्धतीचं शिवस्मारक ग्रामपंचायतीच्या समोरच्या बाजूला ग्रामपंचायतीचे 20 गुंठ्याची जे तळं आहे त्या जुन्या तळ्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी साधारणतः ग्रामपंचायतीचे 50 लाख रुपये सुशोभीकरणासाठी तळ्याच्या आणि त्या तळे सुशोभीकरणाला लागून जे काय लागणारे जे काय फंड आहेत ते मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी 1 कोटी रुपयाचा निधी देण्याचं मान्य केलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपण एक जवळजवळ तळ सुशोभीकरणासाठी 1.5 कोटी रुपयाचा खर्च करून लोकांकडून लोकवर्गणी घेऊन त्या ठिकाणी एक शिवस्मारक साहेब छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वरूढ पुतळा साधारण 12.5 फुटाचा आपण त्या ठिकाणी तळ्यामध्ये उभा करणार आहोत. तो लागणारा जो निधी आहे तो ग्रामनिधीमधून आपण सर्वजण उभा करणार आहोत. त्यानंतर आंबेवाडीमध्ये दुर्लक्षित असणारा आमचा आंबेवाडी भाग, त्या ठिकाणी आमदारांच्याच माध्यमातून काही अडचणी भविष्यकाळापूर्वी होत्या. त्या ठिकाणी 3 एकर जागा आपण एक मुंबईचे बिल्डर आहेत, त्या बिल्डरांकडनं आपण ती जागा गुरुग्रामपंचायत काढण्याच्या सातबारा करून घेतली बक्षीसपत्राने. पासपोर्ट म्हणून ते पूर्वीचे आमचे संबंधितले होते. त्या ठिकाणी काही अडचणी होत्या त्या कामामध्ये. त्या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय आमदार साहेब असतील, त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी योग्य ती मदत केली आणि 3 एकरची जागा गुरुग्रामपंचायतीच्या नावाने विना मोबदला बक्षीसपत्र करून ग्रामपंचायतीच्या भविष्याच्या कामासाठी आम्ही आंबेवाडीमध्ये घेतली. आणि ती जागा घेतल्यानंतर साधारणतः त्या ठिकाणी 1 ते 1.25 कोटी रुपयापर्यंत, म्हणजे 1 कोटी 25 लाख रुपयापर्यंत, लक्ष रुपयापर्यंत आम्ही त्या ठिकाणी एक अद्ययावत सभागृह त्या ठिकाणी आम्ही बांधतोय. त्या सभागृहाचं कामही प्रगतीपथावरती आता त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी एक जिम होईल, महिलांसाठी योगा सेंटर होईल. त्यानंतर वरच्या बाजूला साधारणतः 350 ते 400 लोक त्या सभागृहामध्ये बसतील आणि सर्वसामान्य नागरिकांना कुणाचा वाढदिवस असेल, कोणत्या नागरिकांचा समजा साखरपुडा असेल, लग्न असेल, असे सार्वजनिक जे लोकांना अडचणीच्या गोष्टी संभवतात, त्यांचा पैसा खर्च होतो, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आपल्या लोकांना एक चांगली व्यवस्था आपल्याच गावामध्ये करून देण्यासाठी आणि जो लोकांचा टॅक्स रूपी पैसा आपल्याकडे येतो त्याचा योग्य वापर ह्या ग्रामपंचायतीने साधारण 3.5 ते 4 वर्षात केलेला आहे. अनेक गोष्टी तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत. त्या प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टी आहेत, ती वेगवेगळ्या वेळेस मी ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी मी सांगणार. आणि या ठिकाणी ही जी कामं झालेली आहेत ही सर्व नागरिकांच्या आणि ग्रुप ग्रामपंचायतीच्या सर्व सभासदांच्या एकत्रित विचाराने आणि एकत्रित मनाने झालेली आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.